नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी 30 साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग दाखवणार आहे. मला पहा 30 साईजचं कटोरी ब्लाऊज स्टिच करायचं आहे, तर मी तुम्हाला हे कटिंग दाखवते. तर या इथे ब्लाऊजची उंची फक्त 12.25 इंच आहे. तुमची जी काही असेल ती घ्या आणि त्यामध्ये तुम्ही 1 इंच मिक्स करा. एकदम मला डीप आणि ब्रॉड गळा काढायचा आहे पहा या इथे. तर सर्वात पहिल्यांदा उंची दाखवते. 12.25 इंच उंची आहे, तर मी इथं 13.25 इंचावरती पेपर कटिंग करून घेतलेला आहे. आता इथे डबल पेपर आहे, बॅक पार्ट फ्रंट पार्ट आपला बरोबरीने निघणार आहे. तर मी इथे फक्त 4.5 इंच शोल्डर घेणार आहे. ब्रॉड गळा काढायचा आहे, एकदम असा ब्रॉड आणि छोटीशी पट्टी ठेवायची आहे. तर मग मी या इथे 4.5 इंच शोल्डर घेतलं म्हणून इथे 4.5 इंच मार्किंग केलं. इथे सुद्धा मी 4.5 इंच मार्किंग करून घेतलेलं आहे. मुंडा फक्त मी 5 इंच घेणार आहे. इथे पहा या पद्धतीने एक लाईन ओढते आणि परत इथून एक अशी लाईन ओढूया. ठीक आहे. आता पहा चेस्टचं मार्किंग करायचं आहे आपल्याला. तर 7.5 इंच छातीचा चौथा भाग 30 साईजमध्ये आणि पुढे 1.5 इंच मी शिलाई मार्जिन घेणार आहे. 24 इंच कंबर आहे, तर त्याचा चौथा भाग होतो 6, त्यामध्ये 1 इंच मी टक्ससाठी मिक्स करते, 7 इंच. किती आहे कंबर? फक्त 24 इंच कंबर आहे. आणि याच्या पुढे हे 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर हे आपण जोडून घेऊया. इथे हे मी जोडून घेतलं. इथं मुंड्याचं मार्किंग करून घेऊया. पाठीमागील मुंड्यासाठी 1.25 इंच आणि पुढील मुंड्यासाठी मी फक्त 0.75 इंच घेते पहा या पद्धतीने. हे पॉईंट परत त्याचा मध्य करायचा आहे. 5चा मध्य 2.5 होतो. ज्यांना मध्य काढायला जमत नाही पहा त्यांनी असा टेप दुमडून मध्य काढा. अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच, जसं की मी नेहमी घेते. आता मुंड्याला आकार देऊन घेऊया. इथे 0.25 इंच आतमध्ये आले. जास्त घेऊ नका, नाहीतर इथं परत ओढल्यासारखं होतं. त्यासाठी पहा काय करायचंय, फक्त 0.25 इंचच इथं आतमध्ये घेऊन पुढील मुंड्याला आकार द्यायचा.
या पद्धतीने. आणि इथे डाऊन केल्यामुळं काय होतं, मुंड्यामध्ये घोळ वगैरे येत नाही. गळा रुंदी मी फक्त 2 इंच घेणार आहे. इथून 2 इंच किती राहिली पहा ही पट्टी 2.5 इंचाची. तर इकडे आणि इकडे शिलाईमध्ये टोटल पहा इथे आणि असं, तर किती पट्टी तयार होणार आहे आपली पहा इथे 1.75 इंचापर्यंत पट्टी तयार होईल. आणि जास्त शिलाई मार्जिन जात असेल तर 1.5 इंचाचीच पट्टी तयार होईल. तुम्ही शिलाई मार्जिन किती घालवता इथे त्यावर डिपेंड आहे. पुढचा गळा 5 आहे तर 5.5 इंचावर मी मार्किंग केलं, इथून 2.5 इंच आणि या पद्धतीने इथे आकार दिला. क्रॉसपट्टीचं मार्किंग घेऊया. तर पहा इथून मी फक्त 2.25 इंच घेणार आहे. हाईटला ब्लाऊज जो आहे तो कमी आहे तर त्यासाठी मी 2.25 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि मार्किंग केलं. इथून 1.75 इंच, 0.75 इंच, सॉरी 0.75 इंच घ्यायचं क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी आणि असा आकार देऊन घ्यायचा क्रॉसपट्टीला. एकदम सुंदर असा आकार येतो पहा, एकदम छान असा आकार देऊन घ्यायचा. तर इथं कटोरी आहे 4.5 इंच. अजून एकदा मी असं 4.5 इंचावरती मार्किंग करून घेते आणि या पद्धतीने पहा एक लाईन ओढून घ्यायची. याने काय होतं, कटोरीला आकार जो आहे तो एकदम सुंदर असा येतो, अजिबात बिघडत नाही आकार. इथे वरती 1 इंच घ्यायचं आणि तिरकी लाईन ओढून घ्यायची अशी. ओढल्यानंतर इथून फक्त असा आकार द्यायचा, पहा फक्त असा. झाली कटोरी आपली तयार. तर पहा 30 साईजचं मी या इथे कटिंग दाखवलेलं आहे. पाठीमागील गळा जो आहे तो पहा फक्त मला इथे 2 इंच पट्टी ठेवायची इथली. आपण जी खाली इथं कमरेजवळ जी पट्टी ठेवतो ती फक्त 2 इंच ठेवायची आहे, बाकी सगळा आपल्याला गळा म्हणून वापरायचा आहे. म्हणून मी इथे अर्धा इंच शोल्डर कमी केलेला आहे, 4.5 इंचावरती शोल्डर घेतलेला आहे. जर तुम्ही नॉर्मली 9 9.5 असा गळा काढत असाल आणि जास्त पसरून तुमचा गळा नसेल तर तुम्ही इथे मात्र 5 इंच शोल्डर घ्यायचा आहे आणि 5.5 ते 5.25 इंच तुम्ही इथे मुंडा घेऊ शकता. तर तुमचा खूपच असा डीप जर गळा असेल तर या पद्धतीने बदल करा आणि कटिंग करा.
30 साईजचा प्रिन्सेस जो ब्लाऊज आहे पहा, मी याच पद्धतीने म्हणजे शोल्डर आणि मुंडा हेच वापरून मी 30 साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊज जे आहे ते शिवलेलं आहे. शॉर्ट्समध्ये पहा, ब्लाऊजचा जो शिवलेला ब्लाऊज आहे तो मी तुम्हाला दाखवलेला आहे. इथे पहा क्रॉस पट्टी सेपरेट करून घेऊ आणि इथून हा पुढचा आकार जो आहे तो असा कट करून काढायचा. इथे सुद्धा आकार व्यवस्थित आला पाहिजे पहा मुंड्याचा. तर पहा इथे पट्टी एकदम छोटी शिल्लक राहणार आहे. सध्या कमी पट्टी असलेला म्हणजे 1.5 ते 2 इंचाची पट्टी असलेला ट्रेंड आहे. शोल्डर पट्टी कमी लागते आणि शोल्डर कमी घेतल्यामुळे काय होतं, शोल्डर उतरत पण नाहीत. तर अशा पद्धतीने हे कटिंग सेपरेट काढलाय. आता हे अर्धा इंच फक्त उंचीमध्ये वाढवायचं आहे. कुठे मी नेहमी, जर तुम्ही माझे नेहमी व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला समजेल की मी नेहमी क्रॉसपट्टी इथून वाढवायला सांगते, रुंद अशी उंचीला इकडून नाही वाढवायची. आणि यामध्ये सुद्धा काही बदल नाही करायचा, फक्त ही जी कटोरी आहे ती आपल्याला वाढवायची. दुसरा पेपर घेतलाय मी आणि त्यावरती इथं ही कटोरी ठेवलेली आहे आणि मी आहे अशी ड्रॉ करणार आहे. आता ही छोटी साईज आहे तर पहा जास्त आपल्याला ही कटोरी वाढवायची नाही. जर तुम्ही जास्त वाढवली तर तेवढा स्टक्स तुमचा मोठा येईल आणि कटोरीला टोक दिसेल. तर इथे वाढवताना फक्त 1.25 इंचानेच आपल्याला कटोरी वाढवायची, जास्त नाही वाढवायची. शक्यतो 1.5 इंच घेऊच नका, इथे 1.25 इंचच घ्या. इथे पहा अर्धा इंच आपण शिलाई मार्जिन जसं वाढवतो तसं वाढवायचं. इथे 0.25 इंच आणि इथून आपण कटोरीला आकार देऊन घेऊया. तर अगदी हलक्या हाताने असा आकार द्यायचा. पहा अगदी सहज असा कटोरीचा आकार आपला तयार होतो. इथे हा जो हुकलुकाचा भाग आहे तो सुद्धा जोडून घ्यायचा. आता हे वाढवलेलं आहे याचा मध्य करून घ्यायचा आहे. तर असं अंतर मोजायचं पहा आणि इथून मध्य करायचा. आणि आता इकडे इकडे आपण दोन्ही साईडला 1.25 इंचाने वाढवलेली आहे, तर इथे सुद्धा मी 1.25 इंचानेच वाढवणार आहे. इकडे थोडं वरती जाऊन इकडे थोडं असं वरती जायचं. प्रत्येक साईजमध्ये तुम्ही या प्रकारे करायचं आहे. आकार एकदम छान येतो आणि कटोरी कमी जास्त सुद्धा नाही होत. आता हे कटिंग करण्याच्या आधी साईड पार्ट जो आहे तो आपण चेक करूया. तर बघा हा साईड पार्ट असा ठेवायचा, इथे आला आणि इथून ही कटोरी जी आहे ती 0.75 इंच एक्स्ट्रा पाहिजे. पहा इथून अशी इथे पहा अशी 0.75 इंच बरोबर एक्स्ट्रा आपली कटोरी आहे. तर ही आपण कटिंग करून घेऊया. आणि टक्स पहा रुंदीला द्यायचा 1.25 इंच आणि उंचीला फक्त 2.5 इंच टक्स घ्यायचा आहे. ही आपली ही पहा वाढीव कटोरी आहे, याचा असा सेंटर करायचा. आता इकडे पहा कमी जास्त आहे, हे कट करून काढायचं. आता हे आपण पेपर कटिंग करताना चेक करतो, तरीही स्टिचिंग करताना सुद्धा चेक करायचे. पहा रुंदीला मी 1.25 इंच आणि उंचीला असा 2.5 इंच तिरका घ्यायचा. जास्त यामध्ये पफ येऊन नाही द्यायचा, कारण साईज एकदम लहान आहे. जर तुम्ही पफ जास्त काढला तर टोक दिसेल या पद्धतीने. तर पहा किती सुंदर अशी कटोरी तयार झालेली आहे. पफ पण आलेला आहे, टोक पण दिसत नाही आणि आकारही सुंदर राहिलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा कटिंग करून पहा. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.